आमच्या आई वडिलांनी अतिशय चांगले संसार केले त्यामुळं एवढ्या खालच्या पातळीला कारण त्या बारशीकरांनीच इतक्या दिवस कस सहन केलं असलं नेतृत्व हेच मी विचार करतो कारण मी वैराग मध्ये बोलत असताना ज्या नानांच्या नावानं मत मागतो त्या नानांचा फोटो तू पेपर मध्ये टाकत नाही इलेक्शन लागलं ला, कारखाना का आणि तालुक्याचा विषय काढता एवढं म्हणल्यावर एवढं झोंबायचं काय कारण नाही तुम्हाला खरं बोलल्यावर माणसाला झोंबतं आणि काय भाषा मी एक ओरके किंवा दिसले नाही मी निंबाळ करा एवढं लक्षात ठेवा आता उद्या तू भोसले चौकात कवा ही मला आत्ता त्या ठिकाणी येऊन उभं राहतो अजून तुला वैराग आणि वैराग भागातली माणसं माहिती नाहीती एकदा माग लागली तर पुन्हा नदीच्या पलीकडे येऊ द्यायची नाही ती एवढी ताकद आमच्या आणि मला बारशीकरांना विनंती करायची बेऊन राहू नका ही भित्र आले ब्यानाराला ब्या दाखवते आरायला का रे म्हणा कारण ही प्रवृत्ती अतिशय वाईट आहे साध्या साध्या गोष्टीवर जर लोकांना त्रास देण्याचं काम हे माणूस करत असेल अरे आम्ही एखादा विषय म्हणल्यानंतर तुला एवढा राग यायचं कारण काय ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या मांडल्यानंतर तुला राग येतो तू फक्त निंबाळकर नावा मुळ वैराग भागातून तुला मतं पडली ती ही बी विसरू नको कारण तुझ्या स्टेज वर संतोष दादा आहेत म्हणून मी ग बसलोय इथून पुढं जर नीट नाही बोलला तर नदीच्या पलीकडे तुला बाद्रा मी दाखवतो <प्राँग> कारण आजपर्यंत आम्ही आनगर कराला सुद्धा भेलो नाही तू तर फक्त चाळीतलाय राजा तू माझा नादच करू नको कारण सगळ्याला माहित आहे मागच्या पंधरा वर्षाखाली मकरंद निंबळकर काय होतात ती सगळ्याला त्या भागातल्या लोकांना माहित आहे म्हणून आम्हाला ती करायची वेळ येऊ देऊ नको एवढं तुला सांगतोय कारण एक विचारानं आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलोय आम्ही मत का मागतोय आमचा उमेदवार गेली पाच वर्ष सर्वसामान्य माणसाची काम करत आहे ओमदानी कुणाचा फोन उचलला ना असा माणूस नाही त्या माणसाला मतदान करण्यासाठी आज गावगावातील प्रत्येक गावातील माणूस कुठलाच गाव मायनस राहणार नाही अशी परिस्थिती आज <प्राणाँ> आपल्या तालुक्यातली आहे आणि त्याचाच दुखणं ह्याला झालंय जिथं जाईल तिथं वीस पंचवीस माणसं काल सभेला बी जवळजवळ नऊ वाजल्या तर शेज खुर्च रिकामाच होते त्याच्यामुळे इतकंच चिडलं दोनदा हॅलपटा घातल्या त्यानं चौकात इकडून आलं माड्या रोडला गेलं माड्या रोडवर राहिलं सोलापूर रोडला गेला अरे तुझ्या वागणुकीमुळं ही परिस्थिती आज निर्माण झाली आहे ज्या आशानं ह्या तालुक्यातील मराठा समाजाने तुला मराठ्याचा नेता म्हणून मोठं केलं त्याच लोकांना तू आज संपवण्याचं काम करतोय काय त्या डिस्लेंनी तुझी गोडं मारलं होतं काय खोरक्यांनी तुझं घोडं मारले तुझ्यासाठी आमदार करण्यासाठी तुझ्या पहिल्या इलेक्शनला मी होतो त्यावेळेस तुझ्या गाडीला डिझेल डिस्ल्यांनी टाकलेला ही विसरू नको तू ज्या माणसाने तुम्हाला मोठं केलं गेल्या वेळेस विश्वास भाऊ डिसले कोरके हे सगळे बरोबर तुझ्या होते आणि आज त्यांनाच संपवण्याची भाषा करतोय म्हणजे कुठल्या बहुत माणूस मी एकटाच पाहिजे कोण मोठं झालेला याला चालत नाही यामुळं माझी विनंती आहे बारशी शहरातल्या लोकांना भिऊ नका अरे एक दिवस मारायचंय शिळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन जगा कुणाच्या कारण ही प्रवृत्ती जर पुढं वाढली तर कुणाला घराच्या बाहेर निघाय सुद्धा मुश्किल होईल अजून ह्याच्यात काहीच नाही पुढचं विधानसभा आहे त्याच्या आधीच ही गुरगुर करायला लागले कुणा निवडून आल्यावर तर कसं कराल ह्याचा विचार तुम्ही करा करालो आमच्या वाऱ्या भागातली माणसं बेत नाही ती कारण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे ती करायची उगा आता ह्या दहा वर्षाचा आम्ही जरा शांत राहिले त्याच्यामुळं तो आमच्या आधी लागू नको त्यामुळं जास्त काय बोलत नाही ओमदाचं चिन्ह आहे मशाल मशाला पुढचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मता देखानं निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि माझ्या दोन संप संपवतो जय हिंद